हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
आपण कुठल्याही प्रकारे मोठ्या रक्कम घेत नाही. काही कडून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज पास होत असतील की धम्मदीप संस्था कार्यक्रमासाठी खूप मोठ्या प्रमाणात पैसे घेते, असं कुठल्याही संस्थेकडून सुद्धा आपण पंधरा हजारच्या वरती रक्कम घेत नाही. हे आपल्याला यासाठी विदित करतोय की ही संस्था सर्वसामान्यांच्या गरजा भागवण्यासाठी आपण निर्माण केली, तुमच्या दानातून निर्माण झाली. कुठेही इथं आर्थिक फायदा हा उद्देश नाही. तुमच्याकडून मिळालेला पैसाच ह्या संस्थेच्या अन्य उपक्रमांसाठी वापरला जातोय किंवा येणाऱ्या माझ्या गरीब माणसाच्या कार्यक्रमासाठी उपयोगात कसा येईल यासाठी केला जातोय. आपण ते
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
वेळेत कार्यक्रम सुरू करायचा होता, परंतु नेहमीप्रमाणे उपस्थितीचा अभाव कार्यक्रमाच्या नियोजनाला थोडंसं व्यत्यय येतोय, म्हणून प्रथमतः मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तमाम आदर्शांना विनम्र अभिवादन करतो. वेळेअभावी माझ्या समोर बसलेल्या विचारमंचावरील आम्ही आमंत्रित केलेल्या पाहुण्यांचा परिचय माझ्या सरचिटणीसांनी करूनच दिलेला आहे. मी तेवढा वेळ घेत नाही, कारण आपल्याला मुख्य वक्त्यांना इथे ऐकायचं आहे. बंधूंनो, आजचा ते कार्यक्रम आपण अनुभवला. धम्मदीप संविधानाचा जागर करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे संविधानाचा गौरव दिन साजरा करते. त्यामध्ये आपण एक नाविन्यपूर्ण असा पंडित परिवाराच्या वतीनं आणि चंदे परिवाराच्या वतीनं इथे संविधान पार्कची निर्मिती केलेली आहे. बंधूंनो, पंडित फॅमिलीने दिलेलं पाच लाख रुपयाचं दान, त्या दानाच्या माध्यमातून आपण हे संविधान पार्कचं इथे उद्घाटन केलेलं आहे. इथे दिलेल्या दानाचा यथोचितरित्या उपयोग केला जातोय अशी आमची धारणा आहे आणि आपल्याला ते समोर दिसत आहे. माझी विनंती राहील की समाजासाठी आपण जेव्हा देणेदार लागतोय तेव्हा ते दिलेलं दान हे सत्कार्मी लागतंय का हेही बघणं गरजेचं आहे. त्या दानाचा विनियोग योग्य रीतीने होतोय की नाही याकडेही समाजाने पाहणं गरजेचं आहे. म्हणून दान देताना कृपया ते कन्स्ट्रक्टिव्ह वर्ककडे कसं जाईल, त्याची उपयोग कसा होईल याचाही विचार आपण दान देताना सगळ्यांनी करावा अशी मी तुम्हाला विनंती करेन. बंधूंनो, हा कार्यक्रम त्या माध्यमातून इथे झाला, ती दिनदर्शिका इथे प्रकाशित झाली. ऐंशी समाज बंधूंनी आम्हाला जाहिराती दिल्या. दोन लाख पंच्याहत्तर हजाराच्या दरम्यान नुसतं जाहिरातीवरून हा कार्यक्रम आपण करतोय. त्या जाहिरातीच्या खर्चातून उरलेल्या रकमेतून पुढे आपण पायरी करणार होतो, पण पायरीच्या दगड वेळेवर न आल्यामुळे आपण ती बसवली नाही. जी जी कामं जी होतात त्या तुमच्या दानाच्या माध्यमातून केली जातात. मी सर्व दानदात्यांचं, सर्व जाहिरातदारांचं, तुमच्यासाठी धम्मदीप संस्था जी काम करते त्या सर्व धम्मदीप संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना आणि त्यांच्या सभासदांना, आमच्या सभासदांना धन्यवाद देईन की आपण समाजासाठी ज्या ज्या उपयुक्त वस्तू करण्याचा मानस घेतलेला आहे तो अशा स्वरूपाचा तडीस न्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याकडूनही दानाची पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करीन, कारण तुमच्या दानाने असलेल्या हॉलमध्ये येणाऱ्या गरीब माणसाचं विवाह सोहळा असेल, वाढदिवस असेल, हा अत्यल्प किमतीमध्ये होतोय. याचं आपल्या दानाचं महत्व त्या कार्यक्रम करणाऱ्या माणसाला होतो, कारण बाहेर गेलं तर पन्नास हजाराच्या खाली हॉल उपलब्ध होत नाही बंधूंना, तोच हॉल आपण पाच ते दहा हजार रुपयामध्ये देतोय. आपण कुठल्याही प्रकारे मोठ्या रक्कम घेत नाही. काही कडून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज पास होत असतील की धम्मदीप संस्था कार्यक्रमासाठी खूप मोठ्या प्रमाणात पैसे घेते, असं कुठल्याही संस्थेकडून सुद्धा आपण पंधरा हजारच्या वरती रक्कम घेत नाही. हे आपल्याला यासाठी विदित करतोय की ही संस्था सर्वसामान्यांच्या गरजा भागवण्यासाठी आपण निर्माण केली, तुमच्या दानातून निर्माण झाले. कुठेही इथं आर्थिक फायदा व्हावा हा उद्देश नाही. तुमच्याकडून मिळालेला पैसाच ह्या संस्थेच्या अन्य उपक्रमांसाठी वापरला जातोय किंवा येणाऱ्या माझ्या गरीब माणसाच्या कार्यक्रमासाठी उपयोगात कसा येईल यासाठी केला जातोय. आपण ते पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण प्रमुख वक्त्यांना ऐकणार आहोत. खरं तर मला तुमच्याशी अजून काही विषयावर बोलायचं होतं, परंतु वेळ झालेला आहे, प्रमुख वक्ते इथं बोलणार आहेत, म्हणून पुन्हा एकदा आपले सर्वांचे आभार मानतो. आपले आमच्या विनंतीला मान दिलेले सर्व सन्माननीय अतिथी आणि सत्कार मूर्ती इथे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि मी माझं अध्यक्षीय मनोगत संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय बौद्ध. सॉरी, ह्या कार्यक्रमासाठी बंधूंनो, खऱ्या अर्थानं पत्रकार मित्र, माझ्या संपर्कातील जेवढे जेवढे पत्रकार मित्र आहेत ते विविध माध्यमातून ह्या कार्यक्रमाची प्रसिद्धी देत असतात, धम्मदीप संस्थेच्या उपक्रमांची प्रसिद्धी देत असतात. त्या सर्व पत्रकार मित्रांचे मी धम्मदीप संस्थेच्या वतीने आणि मी व्यक्तिशः अशोक नरसागरे म्हणून जाहीर आभार मानतो. त्या पत्रकार मित्रांनी अशाच पद्धतीचा आम्हाला सहकार्य करावं अशी त्यांच्याकडून माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.